विटयात नाथाष्टमी उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ. संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेल्या विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या नाथाष्टमी उत्सवास मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला आहे. विटा शहराचे आराध्य दैवत श्री नाथबाबांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, त्यांचे बंधू विशाल पाटील यांनी मनोभावे नाथबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन श्री ना अभिषेक घालून जनतेला श्री नाथाष्टमीच्या शुभेच्छा दिल्या. आजपासून सुरू होणाऱ्या श्री नाथाष्टमीचा उत्सव हा मोठ्या आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करावा आणि आपल्या शहराची यात्रा सालाबादप्रमाणे यंदाही गुण्या गोविंदाने साजरी करण्याचे आवाहन सर्व भाविक भक्तांना केलं आहे. यावेळी पुजारी, मानकरी, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाचा महिमा खूप मोठा आहे. या देवाची जागृत देवस्थान म्हणून संपूर्ण राज्यभर ख्याती आहे. विटा शहरास नाथाची पंढरी म्हणून ओळखली जाते आणि भैरवनाथाच्या कृपादृष्टीमुळे सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत आहेत. भैरवनाथाची यात्रा नाथाष्टमी उत्सव म्हणून साजरी केली जाते. गेल्या 150हून अधिक वर्षांची प्रदीर्घ परंपरा नाथाष्टमी उत्सवास आहे. श्री नाथाष्टमी उत्सवानिमित्त श्री नाथ मंदिरात सोमवारी रात्री हरिभक्त परायण नवनीत महाराज यांचे सकाळी 10 वाजता काल्याचे कीर्तन तर रात्री 10 वाजता जन्मकाळाचे कीर्तन झाले. त्यानंतर रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ मोठ्या उत्साहात आणि नाथबाबाच्या नावानं चांगभलं या गजरात आणि गुलालाची उधळण करीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आणि यावेळी या जन्मकाळ सोहळ्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री नाथाष्टमी उत्सवाचा आज मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी मुख्य दिवस असून श्री नाथाष्टमी उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले.
कृष्णाष्टमी जन्मकाळ आणि पारंपरिक श्रीची माणसं ज्या वेळेला साष्टांग दंडवत घालायला येतात त्याच्या आधी अभिषेक करण्याची आपली पारंपरिक पद्धत आहे. या पद्धतीप्रमाणे देवाला गाऱ्हाण घालण्यात येत आहे. या पंचक्रोशीत जो कोणी नवा जुना राहिला आहे त्या सर्वांना सुख लाभायला पाहिजे, त्या सगळ्यांना संतती संपत्ती अष्टांग ऐश्वर लाभायला पाहिजे, ज्याची त्याची वृद्धी व्हायला पाहिजे. नाथसाहेबाच्या नावानं त्याचप्रमाणे आमच्या गावातली मानकरी मंडळी गावातल्या समस्त लोकांना शुभेच्छा देत आहे.
प्रथमतः सर्वांना नाथाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज मानापानाप्रमाणे सर्व जे मानकरी मंडळी आहेत यांच्या उपस्थितीमध्ये नाथसाहेबांचा अभिषेक पार पडला. अत्यंत उत्साहात आणि वेळेमध्ये आजचा हा अभिषेक पार पडलेला आहे. आज या अष्टमीची सुरुवात होते. या अष्टमीच्या सर्व नागरिकांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या वरती नाथबाबांची कृपा, आशीर्वाद, कृपादृष्टी असावी. सर्वांना आनंद, ऐश्वर, सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं हीच नाथचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीनं नाथाच्या अष्टमीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Vita.